ऐन्यावानी रूप माझ, उभे ज्वालेच्या मी उंबऱ्यात, नादवल खुळ पिस कबूतर हे माझ्या रात
नमस्कार. आज अ, लोकमत फिल्मीच्या जागर शक्तीचा या कार्यक्रमात मी phulwa khamkar तुमचं खूप स्वागत करते आणि मला हे खूप छान वाटतंय असं बोलायला, कारण मी इथे एक जरा वेगळ्या भूमिकेत आहे. मी इकडे आज एका अत्यंत छान, वेगळ्या आणि सुंदर मुलीचा इंटरव्ह्यू घेणार आहे, जिचं नाव आहे साक्षी मुंबईकर.
नमस्कार तुम्हा सगळ्यांना. सगळ्यात पहिला तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई एकविरा माऊली तुम्हा सगळ्यांना उदंड आयुष्य देऊन तुम्हा सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो, हीच तिच्या चरणी प्रार्थना करते.
सो आता ही सुरुवात होती आपल्या नवरात्रीच्या. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन आम्ही सुरुवात करतो आणि मला खूप गप्पा मारायच्या आहेत साक्षी तुझ्याशी.
नक्की.
अं, आपल्या दोघींमधला एक धागा आहे, पहिली गोष्ट डान्स. तर तुझा नृत्याचा प्रवास मला आधी ऐकायला आवडेल, मग बाकी गोष्टींवर आपण बोलू.
नृत्य म्हटलं तर एकदम खास माझ्यासाठी आणि शिक्षण तर म्हणजे नृत्याचं शिक्षण म्हणजे कुठे घेतलंच नाहीये.
हम्म.
फक्त गाणं वगैरे असं ऐकायचं एअरफोनवरती वगैरे आणि मग डान्स शिकायचा.
नाही, तू डान्स शिकलेली नाहीस, मग एवढं सुंदर सुंदर तुम्ही जे परफॉर्म करता, टचवूड, <laughs> खूप मला छान वाटलं ऐकून हे.
नाही. गॉड गिफ्ट. बाप्पाची कृपा. <chuckles>
सो जसं तू म्हणलीस की तू नृत्य शिकली नाहीयेस, पण अं, तू लहानपणापासनं जेव्हा तू हे नृत्य करायचं शिकवलंस किंवा तुला हे स्वतःला आपल्याला नटायला आवडतं, साड्या नेसायला आवडतात किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, तेव्हा कशी सुरुवात झाली आणि काय पद्धतीने तो स्ट्रगल होता?
स्ट्रगल म्हणजे शाळेमध्ये वगैरे असं जाणं वगैरे, मग शाळेमध्ये काय कॉम्पिटिशन्स वगैरे असतील, ॲन्युअल डे फंक्शन असेल किंवा सव्वीस जानेवारी वगैरे, मग झाशीची राणी बनायचं. म्हणजे लोकं म्हणजे बोलायचे गांधीजी बन, शिवाजी बन, नाही मला झाशीची राणी बनायचं.
करेक्ट.
तलवार वगैरे घेऊन असं ॲक्शन करायचंय. म्हणजे हे सगळं म्हणजे लहानपण लहानपणापासून आवडायचं.
तुला आवडायचं म्हणजे फिमेल ओरिएंटेड, स्त्री स्त्रीत्व ज्याच्यातनं अं, जास्त अं, दाखवू शकतेस तू, असं तुला आवडायचं.
हां. हां. हं. हां.
मग घरनं कसं तुला काय होतं?
घराणं म्हणजे चांगला सपोर्ट होता. म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक मंडळामध्ये अ, गणेश चतुर्थीला वगैरे किंवा नवरात्रीमध्ये असे फंक्शन्स किंवा सत्यनारायणाची पूजा म्हटलं, तर डान्सचे कॉम्पिटिशन्स वगैरे व्हायचे. मग आई वगैरे मला तिथे घेऊन जायची. प्रत्येक ठिकाणी मला आईसोबत घेऊन जायची.
मग तुला घरनं असा खूप अ, त्रास किंवा जे, कारण खूप लोकांचं आम्ही ऐकतो आणि कसं होतं टीव्हीवर बघणं, बोलणं, ऐकणं गोष्ट वेगळी आणि ऍक्च्युली तुझ्याशी इंटरॅक्शन करायला मला हे खूप छान वाटतंय, कारण मी खूपदा सांगते मुलांना की आपलं मूल आहे, आपलं बाळ आहे, वेगवेगळे रंग आहेत आयुष्यात, तसा तो एक वेगळा रंग आहे, तर त्याला एक तुम्ही हवं त्याप्रमाणे प्रेमाने ऍक्सेप्ट करा.
नाही, नाही. काहीच त्रास नाही.
तर तुला मला वाटतं ते प्रेम घरातनं खूप मिळालं.
खूप, खूप.
मला अजून एक खूप अ, उत्सुकता असते की तुला एक बीइंग अ बॉय आतमधनं जाणवणं की ही मी नाहीये, माझं मन काहीतरी दुसरीकडेच सांगते किंवा मी स्त्री आहे हे जाणून आणि तो जो स्ट्रगल असतो घरातल्यांचा नाही, तुझा स्वतःचा, तू कसा फेस केलास? किंवा ते ऍक्सेप्ट करून ते करून तुला जाणून की मला हे असंच राहायचंय.
म्हणजे असं म्हणजे दिवस कधी आलाच नाही, की कोणी असं बोट करून म्हणजे मला कधी चिडवलं वगैरे.
ओके.
म्हणजे प्रत्येकाकडून मला टा टाळीच मिळालेली आहे ही प्रत्येक ठिकाणी.
चालेल. ऑफकोर्स. करेक्ट.
लहानापासून ते आतापर्यंत.
मी तुला का विचारतेय प्रश्न, कारण असे खूप जण आहेत की ज्यांच्यासाठी हा स्ट्रगल खूप मोठा आहे, ज्यांना घरनं सपोर्ट मिळत नाही.
हां.
तुला तो मिळाला आणि तू इथवर पोहोचलीस, तर पाहिजे त्याला घरच्यांचा.
हां. हं.
सो घरच्यांचा, कुटुंबाचा सपोर्ट तुला मिळाला आणि तू इथवर पोहोचलीस.
हो.
बरं, आता तुझा पहिला डान्स परफॉर्मन्स कुठे होता आणि कसा होता? मो- असा प्रोफेशनल हा, म्हणजे लहानपणापासून करत आलो वगैरे नाही.
अ, हां. फ्लॉटमध्ये अ, दीपोत्सव होता.
कुठे?
अ, नागरी निवाऱ्यामध्ये, गोरेगाव ईस्टमध्ये नागरी निवारा परिषद म्हणून आहे.
बरं. हां. हां, हां.
तर दोन हजार पाच मध्ये अ, मी पहिला डान्स केला असेल म्हणजे असं.
हां.
दोन हजार चार मध्ये बहुतेक.
दोन हजार चार मी आठवते. हां, म्हणजे माझं बाळ जस्ट, मी तेव्हा प्रेग्नंट होते. <laughs> असं जस्ट आली होती. <laughs> ओके, तेव्हा तू अ,
हां, तेव्हा मी आपलं हे अ, माहेरची पाहुणीमध्ये जी लावणी आहे, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं, ते मी गाणं केलेलं फर्स्ट टाईम.
हां. हां. मराठा मी पण नाचले त्याच्यावर एकापेक्षा एक.
<chuckles>
ओके, त्याच्यावर नाचलेलीस आणि मग तिथून म्हणजे कसं आता तुझा, मग तू आता शोज करायला लागलीस आणि मला अजून ऐकायला आवडेल तुझा ग्रुप कसा आहे, काय आहे?
हां. शोज वगैरे. त्याच्यानंतर मग अनिल वासुदेवांचा बिनबँकेचा तमाशा आहे. त्याच्यानंतर लावणी सम्राट, प्रमोद कांदाळकरचा ग्रुप आहे, तो मी जॉइन केला.
हं.
त्याच्यानंतर लावणी सम्राटचे अनिल वासुदेवन म्हणून आहेत, त्यांच्या सपोर्टनी हे झालं मला.
काय? बरं.
पुढे यायला मिळालं.
आणि तू असे वेगवेगळे शोज करते.
थिएटर शोज वगैरे. हो.
मला अजून एक गोष्ट जी तुझ्याबद्दल कळली, जी मी एवढं सर्च केल्यावर मला काहीतरी कळलं, तू रांगोळी खूप सुंदर काढतेस.
येस.
कसं काय? <laughs> आणि
God gift. ही सुरुवात फ्लॉटमध्ये राहायला राहायला जेव्हा गेलेली तेव्हा म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मी अशी रांगोळी काढलेली.
हां. आणि मग तू
म्हणजे एक शिकरे सर म्हणून आमच्या बिल्डिंगमध्ये काका राहायला आहेत ते. ॲक्चुअली स्कूलमध्ये ते टीचर वगैरे आहेत.
हां.
तर अ, त्यांना मी इथं म्हणजे काढताना असं बघितलेलं, म्हणजे असे हात वळून वगैरे असे काढत होते. सुपारी वगैरे ठेवून त्या सुपारीवरती रांगोळी टाकत होते ते.
हो.
म्हटलं मग मी का नाही काढू शकत? मग सत्यनारायणाची पूजा होती आमच्या घरामध्ये. मग मी आमच्या दारामध्ये काढली आणि मग सेकंड दिवशी म्हणजे तीन दिवस दीपोत्सव होता. मग सेकंड दिवशी मी स्वतः रांगोळी काढली दीपोत्सवाच्या ठिकाणी.
हां. सो तुझ्यात ती आर्ट आहे.
हां.
एक अजून एक मला अ, विचारायला आवडेल, मी खूप देवधर्मातली नाहीये, पण मला एनर्जीज, युनिव्हर्स, एनर्जी, एखाद्याकडनं चांगली वाईब मिळणं ह्या गोष्टींवर खूप विश्वास आहे. तुझं काय आहे? तू देव, कारण आता नवरात्रोत्सव चालू आहे, तुझ्याकडे तू देवीची उपासना करतेस असं मला कळलं, तर तुझं काय मत आहे किंवा तुझं काय फील्स फिलिंग्स आहेत त्याबद्दल?
त्या देवावरती माझी भरपूर श्रद्धा आहे. अपार श्रद्धा. आणि मनापासून करते मी.
एनर्जीज म्हणूया आपण. हां.
मी देव हा म्हणजे प्रत्येक म्हणजे माणसामध्ये बघत राहते.
अगदी मला खूप आवडलं तिचं उत्तर, कारण मला असं वाटतं, मी नेहमी बोलत आली आहे की माझ्यावर जे लहानपणापासून संस्कार झालेत की एका माणसाकडे तुम्ही माणूस म्हणून बघा, तो आहे, ती आहे, ते आहे, वॉट ह्याचा ह्याचा कशाचा गरीब आहे, श्रीमंत आहे, काय रिलिजन हे मी बघत नाही. आणि मी तुला का विचारलं, अं, जेव्हा आपला पहिला इंटरव्ह्यू ठरला तेव्हा संध्याकाळची वेळ तुला जमत नव्हती, देवी तुझ्याकडे येते आणि वगैरे, पण मला देवावर माझा विश्वास नाहीये, पण माझा ह्या एनर्जीवर विश्वास आहे, असं तू जे म्हणतेस ते पण मला कनेक्ट होतंय.
हं.
कारण आता मी पण जेव्हा देवाची, गणपतीचं म्हण, देवीचं म्हण, गाणं नाचते, तर एक असा एक एनर्जी आपल्यात संचारते. तर ॲज अन आर्टिस्ट तू त्याच्याशी पण कनेक्ट.
कारण आज मला कमीत कमी वीस वर्ष झाली आज मी मूर्ती घडवते.
हां.
तर त्या ठिकाणी एखादा कस्टमर येतो, म्हणजे मूर्ती मला करायची आहे, मूर्ती बनवायची, डायमंड वर्क वगैरे कर- मी स्वतःच बनवते, वर्किंग वगैरे करते.
तू बनवतेस स्वतः? मूर् ओ.
विरारमध्ये गौऱ्या वगैरे फेमस आहेत तिकडे भरपूर.
काय सांगते, किती छान.
मंगळा गौऱ्या वगैरे.
हो, स्वतः बनवतेस. म्हणजे ही अजून एक आर्ट आपल्याला कळलेली आज साक्षीची. डान्सर आहे ती, रांगोळी सुंदर काढते, ती पेंटिंग्स करते आणि ती गौरी बनवते. पण गौरी बनवते म्हणजे तू फक्त सजवतेस की अ, म्हणजे तू ऍक्च्युली बनवतेस अरे किती छान.
तिला थ्री डी लुक देते प्रॉपर मी. जिवंतपणा. त्याच्यामध्ये माझा पूर्ण जीव टाकते मी. <chuckles> जशी मी आज समोर दिसते तशी प्रॉपर गवर मी रेडी करते.
मग काय झालं हे म्हणजे किती सुंदर. मला ऐकून खूप छान वाटलं साक्षी.
<chuckles>
मला असं वाटतं नाचताना पण ते तुझ्यात दिसतं, कारण मला ऑलवेज वाटतं की टेक्निकली सॉलिड धडामधुडूम कसं नाचतात आर्टिस्ट ते महत्वाचं नाही.
हं, हं.
हल्ली आपण डान्स रियालिटी, मी पण आहे त्याची जज, पण जेव्हा एखादा परफॉर्मन्स इथनं केला जातो सोलफुल मनापासून, तेव्हा तो भिडतो.
हं, हं. हां.
त्यामुळे तू जे करतेस, मग तो नाच असो, रांगोळी काढणं असो, इतर गोष्टी असो, गौरी, तर तू त्याच्यात जीव ओतून करतेस. तर ते तू सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करतेस की असं करा, बरोबर आहे.
हां.
<laughs> म्हणजे तुला सांग, तुला एक अशी मस्त संधी मिळाली आहे माझ्याशी गप्पा मारायची, ऑडियन्सशी गप्पा मारायची.
हं, हं.
तुला असं काय बोलायचंय का, काही राहिलंय की आज मला हे ऑडियन्सपर्यंत पोचवायचं, किंवा फुलवा मला तुला हे सांगायला आवडेल किंवा मला ऑडियन्सना हे सांगायला आवडेल, असं काही?
हं. माझं म्हणणं हे आहे, की म्हणजे आदर करा प्रत्येक गोष्टीचा. ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या मंदिरातल्या देवीचा तुम्ही जसा आदर करतात आहे, प्रत्येक मंदिराच्या देवी अ, म्हणजे प्रत्येक मंदिरात जाऊन तुम्ही देवीच्या पाया वगैरे पडतात आहे, तोच आदर आम्हालाही द्या. आज बद बघितलं असेल तुम्ही विनायकी मूर्ती.
कर हो.
साडी वगैरे नेसून, म्हणजे ते एखाद्याला असं बघण्यासाठी विचित्र वाटतं.
हो. हो, हो.
पण त्या ठिकाणी तुम्ही असं बाहेर रस्त्यावरनं जाताना एखादा माणूस साडी वगैरे घालून असेल, तर तुम्ही हसाल त्याला बघून, त्याला चिडवाल, टिंगल वगैरे कराल, तर ते प्लीज नका करू माझ्या मते तरी.
हो, मा अ, मला पण सगळ्यांना ही विनंती करायची आहे.
आदर करा त्याचा.
मी एक अ, मी हक्काने बोलूच शकते, मी इतकी वर्ष या फील्डमध्ये आहे किंवा माझ्या हाताखालनं खूप मुलं-मुली गेली आहेत. माझ्याकडे अशी खूप मुलं आहेत तुझ्यासारखी, ज्यांना नाचायला आवडतं, जे प्रेमाने इथे येतात. तर त्यांच्याकडे अ, तो मुलगा आहे त्याला नेलपेंट लावायला आवडतं, घालायला आवडतं, किंवा ती मुलगी अशी very like a tomboy किंवा ह्या नजरेने बघू नका. त्यांच्याकडे एक माणूस म्हणून बघा आणि त्या प्रत्येकाची आवड असते आणि why not, जरा let go करा आणि त्यांना अगदी मला असं वाटतं जवळ घ्या. आणि खूप साक्षी मला आवडलंय तू हे बोलतीयस.
आणि ह्या सगळ्या म्हणजे
आणि साक्षीला घरातनं खूप सपोर्ट मिळालाय म्हणून ती इतकी फर्मली उभी आहे.
खूप, खूप, खूप.
तर अशा आपल्या मुलांना खूप सपोर्ट द्या घरात. आणि आज अ, जागर शक्तीचा या कार्यक्रमात अ, नवरात्रीत खास मला तुझ्याशी गप्पा मारायची संधी मिळाली, त्याबद्दल मला खूप छान वाटतं. So thank you Sakshi.
Thank you so much. <chuckles>
ऐन्यावानी रूप माझ, उभे ज्वालेच्या उंबऱ्यात नादवल खुळ पिस कबूतर हे माझ्या रात वावताली भय झाली रात मोकाट ही चांदण्याची उगा घाई कशा पायी हाय नजर उभ्या गावाची. हे शेताल राखणीला राखू झालं गोळा, शेळ झाली अडून कोणी करून तिरपा डोळा. आता कसं किती झाकू सांगा कुठवर राखू राया, भान माझ मला राहीना.
बस.
मला जाऊ द्या.
<laughs> लोकमत फिल्मीच्या जागर शक्तीचा या कार्यक्रमात तू आल्याबद्दल साक्षी, तुला हे एक छोटीशी एक प्रेमाची भेट, हे सन्मानपत्र.
Thank you so much.